श्री स्वामी समर्थ मित्रांनो, नमस्कार. जर हा किडा तुमच्या घरामध्ये आढळत असेल तर नक्की तुमच्या घरावर कुणी ना कुणीतरी करणी बाधा केलेली असेल. असे अनेक लोक आपल्या आजूबाजूला असतात की तुम्ही तुमच्या घरामध्ये चांगलं वावरणं, तुमचं हसतं खेळतं घर, तुमचं प्रगती करणारं घर ते त्यांना देखवत नाही. तुम्ही एकत्रित राहतात, आनंदी राहतात, मग लोक तुमच्यावरती जळत असतात. त्यामुळं आपण आपल्या कुटुंबात एकत्रित राहिलेलं, सुखाने राहिलेलं, प्रगती करणं हे अनेक लोकांना आवडत नाही. मग असे लोक तोंडावर तर काही बोलत नाही, मात्र पाठीमागे करणी बाधा करत असतात. आपल्याबद्दल वाईट चिंतने, तांत्रिक मांत्रिक काळी जादू असं काहीतरी करत असतात, ज्यामुळे आपल्याला अचानक आजारपण वाढतं. लहान सहान गोष्टीवरून घरामध्ये वादविवाद होऊ लागतात. लहान मुलं किरकिर करत बसतात. उद्योग व्यवसायामध्ये देखील फरक पडतो. उद्योग व्यवसायातून पैसा येत नाही व येणाऱ्या पैशाची गती मंदावते. पैसे येण्याचे जे स्रोत असतात ते बंद पडू लागतात. तुम्ही जो काही व्यवसाय करताय त्यातून येणारा पैसा, तुम्ही जो काही व्यवसाय करताय त्यातून येणारा पैसा थांबतो आणि तुम्हाला आर्थिक चणचण भासू लागते. अचानक पैशामुळे तुम्हाला वाईट परिस्थितीचा सामना करावा लागतो. अर्थातच घरामध्ये पैशाची कमतरतेमुळे वादविवाद होऊ लागतात. जर तुम्ही दोघे पती पत्नी एकत्रित राहत असाल तरीही तुमच्यामध्ये वादविवाद होऊ लागतात, भांडणं होतात आणि घरामध्ये अशांतता निर्माण होते. घरातील वातावरण एकदम ढासळून जाते आणि त्यामुळे तुमचं घर मोडखळीस येऊ लागते. आता हे सगळं अचानक नाही होत, यासाठी तुम्हाला निसर्गाकडून काही संकेत मिळू लागतात, परंतु ते संकेत ओळखणं गरजेचं आहे. हे मिळणारे संकेत आपल्याला सांगतात की तुमच्या घरावर किंवा लहान मुलावर कुणीतरी करणी बाधा केली आहे आणि हे संकेत देण्याचा निसर्ग प्रयत्न करत असतो. आता हे संकेत समजून घ्यायचे की नाही हे आपल्यावर आहे. त्यातील काही संकेत आज आपण या ठिकाणी या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. तर आपल्याला सर्वांना नम्र विनंती आहे की हा व्हिडिओ स्किप करू नका, शेवटपर्यंत बघा. आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया चॅनलला सबस्क्राईब करा. स्वामी नक्की आपल्यावरती कृपा करतील. आज आपण पाहणार आहोत की ज्यामुळे तुम्हाला समजेल की आपल्या घरावर किंवा आपल्या मुलावर कोणीतरी करणी बाधा केलेली आहे का नाही, त्यामुळे आपल्या घरामध्ये अशांततेचे वातावरण निर्माण झाले आहे. तर हे संकेत तुम्हाला मिळाले तर तुम्ही सावध व्हा आणि यावर अत्यंत प्रभावशाली उपाय तो करावा. तो उपाय देखील मी आज तुम्हाला या ठिकाणी सांगणार आहे.
आता त्याच्यातील पहिला संकेत आहे की आपल्या घरामध्ये जर काळ्या रंगाचा भवरा असेल, ज्याप्रमाणे माशी असते, मधमाशी किंवा गांधील माशी असते, त्याप्रमाणेच मोठा जाडसर असा काळा भवरा असतो. त्याचा रंग चमकदार असतो, थोडासा मोरपंखी असा रंग दिसणारा, काळपट असणारा हा भवरा जर आपल्या घरामध्ये असेल किंवा घरामध्येच नाही तर अंगणामध्ये किंवा अंगणामध्ये तुम्ही झाड लावले असेल त्याच्यावर तो बसलेला असेल तर लक्षात घ्या मित्रांनो, हा भवरा असा कीटक आहे की ज्या ठिकाणी नकारात्मक ऊर्जेचा संचार जास्त प्रमाणात असतो किंवा कोणी काही केलं असेल, बाधा असेल, निगेटिव्ह एनर्जी असेल किंवा नकारात्मक स्पंदने असतील त्या ठिकाणी हा भवरा बहुतांश ठिकाणी आढळतो. अथवा हा भवरा बागेमध्ये फुलावर बसलेला असतो किंवा झाडावर बसलेला असतो, परंतु हा भवरा एखाद्याच्या घरामध्ये असेल तर नक्कीच त्या घरामध्ये कुणीतरी काहीतरी बाधा केलेली असते किंवा काहीतरी करणी प्रक्रिया केलेली असते. त्यामुळे भवरा हा 100% त्या ठिकाणी जातो, कारण हा भवरा रानमाळातच असतो, मात्र बाधा झालेल्या, करणी झालेल्या वास्तूमध्ये तो आकर्षित होत असतो आणि स्वतःवरून तो तिथे जात असतो. त्यामुळे अशा वेळी सावध व्हा आणि लक्षात घ्या की घरातील एखाद्या व्यक्तीच्या वागण्यात बदल झाला आहे का, किंवा एखाद्या व्यक्तीच्या व्यवहारामध्ये काय बदल झाला आहे का, किंवा घरामध्ये जी संपत्ती येते, पैसे आणण्याचे स्रोत होते ते पूर्वीप्रमाणे आहेत का, की इथे स्रोत कमी झाले आहेत, याकडे लक्ष द्या. मित्रांनो, 100% तुमच्या लक्षात येईल काहीतरी करणी बाधा तुमच्या घरावर झाली असेल तर तुम्ही सावध होऊन येणाऱ्या परिस्थितीचा सामना करू शकता किंवा त्यापासून होणाऱ्या हानीला टाळू शकता. संकेत नंबर 2, जर घरासमोर जास्वंदीचं झाड आहे आणि जास्वंदीचं फूल आहे तर प्रत्येकाच्या घरासमोर असे जास्वंदीचे झाड असतं, त्याला फुलेही असतात, परंतु ते पांढरे जास्वंद असते ती बहुतांश आढळत नाही. पांढरी जास्वंद आपल्या घरी घेऊन या आणि त्या जास्वंदीच्या झाडाला घरामध्ये, बाल्कनीमध्ये किंवा अंगणामध्ये, पण शक्यतो घराच्या आतमध्ये ठेवा. त्या जास्वंदीच्या झाडाला नित्य पाणी पुरवठा करत राहा. तसेच व्यवस्थित सूर्यप्रकाशही जास्वंदीच्या झाडाला भेटेल अशी व्यवस्था करा. जर नियमित पाणी देऊन किंवा नियमित सूर्यप्रकाश भेटूनसुद्धा ते झाड जर सुकत असेल तर समजून जा तुमच्या घरावर कुणीतरी करणी बाधा केलेली आहे. जास्वंदीच्या पांढऱ्या रंगाचे फूल असणारे हे रोपटे असते, ते शक्यतो नकारात्मक ऊर्जा किंवा करणी बाधा केलेल्या ठिकाणी कुणीतरी आपल्यावर करणी बाधा उत्पन्न करू इच्छित असेल ते हे रोपटे त्या ठिकाणी तग धरू शकत नाही. हे रोपटे लगेच सुकून जातं, कारण या रोपट्याला नकारात्मक ऊर्जा सहनच होत नाही.
आता संकेत नंबर 3, एखाद्याने खूप काही तांत्रिक क्रिया करणी बाधा केली असेल, अगदी एखाद्याला जीवनातून उठवण्याचा प्रयत्न केला असेल तर अशावेळी आपल्या घरासमोर असणाऱ्या तुळशीकडे पहा. जर तुम्ही रोज नियमित पाणी घालूनसुद्धा ती तुळस जर सुकत असेल त्यावेळी तुळस आपल्याला संकेत देते की तुमच्या घरावर कुणीतरी करणी बाधा केलेली आहे किंवा तुम्हाला वाईट परिस्थितीचा सामना करावा लागणार आहे किंवा एखादी तांत्रिक क्रिया खूप दिवसापासून तुमच्या घरावरती चालू झालेली आहे आणि ते शेवटच्या स्टेजला आलेले आहे, तेव्हा तुळशी संकेत देते की घरामध्ये मोठे संकट येणार आहे, या गोष्टीचे ती संकेत देत असते. या तीनपैकी एकही गोष्ट झाली तर अशावेळी घाबरून न जाता 3 उपाय सांगितले आहेत ते करा. नंबर 1, सर्वप्रथम आपलं जे कुलदैवत आहे त्या कुलदेवीला किंवा दैवताला जाऊन शरण जा, त्यांच्याकडे तुमचे गाऱ्हाणे मांडा आणि सर्व कुशल होण्याची प्रार्थना करा. दुसरी गोष्ट म्हणजे तुमची ज्या देवावरती श्रद्धा आहे किंवा ज्या गुरुवरती श्रद्धा आहे त्या गुरूंना शरण जा आणि तुमच्या परिस्थितीबद्दल त्यांना सांगा. आणि तिसरी गोष्ट म्हणजे ते आपण स्वतः करायचे आहे. ती गोष्ट म्हणजे बाजारामध्ये अगदी सहजरित्या पिवळी मोहरी मिळते. पिवळी मोहरी घ्यायची आहे, साधारण 1 मूठ किंवा 2 मूठ एवढीही मोहरी घ्यायची आहे आणि बाजारात मिळणारा भीमसेनी कापूर घ्यायचा. जर भीमसेनी कापूर उपलब्ध नसेल तर साधा जो कोणता कापूर आपल्या दुकानात मिळेल तो घेतला तरी चालतो. नंतर दोन्ही वस्तू समप्रमाणात एकत्र करायच्या आणि नंतर एखाद्या मातीचं भांडं घेऊन त्या भांड्यामध्ये पिवळी मोहरी आणि भीमसेनी कापूर जाळायचा आणि हा काळा भोवरा दिसेल किंवा पांढरा जास्वंदीचं रोपटं सुकलेलं दिसेल त्यावेळी हा कापूर जाळायचा आहे. हा उपाय तुम्ही सकाळ संध्याकाळी किंवा दुपारी केव्हाही करू शकता. मोहरीने पेट घेतल्यानंतर ती जळायला लागते, ते विझवायचं आहे जेणेकरून घरामध्ये धूर होईल आणि धूर घरामध्ये सर्वत्र फिरवायचा आहे. प्रत्येक कान्याकोपऱ्यात धूर पोहोचला पाहिजे याची काळजी घ्यायची. तुमचे स्टोअर रूम असेल, टॉयलेट असेल, बाथरूम असेल, म्हणजे घरातली एकही जागा सोडायची नाही. घराच्या प्रत्येक कानाकोपऱ्यात हा धूर पोहोचला पाहिजे, कारण कोणी काही करणी बाधा केली तर ते नक्कीच कोणालाही न दिसणाऱ्या ठिकाणी असू शकते. त्यामुळे घराचा प्रत्येक कानाकोपरा हा धूर पोहोचवायचा आहे. हा धूर तुम्हाला प्रत्येक अमावस्येच्या दिवशी करायचा आहे. जोपर्यंत तुम्हाला असं वाटतं की आपलं घर पूर्वीप्रमाणे आनंदी भरलेलं आणि सर्व काही कुशल मंगल आहे असं वाटत नाही, तोपर्यंत हा उपाय आपण त्या ठिकाणी करायचा. शक्यतो जे आपल्यावर जळणारे लोक असतात त्या लोकांपासून आपले कपडे, आपले केस, आपली नखे त्यांच्या कधीच हाती लागणार नाहीत अशी ठेवत चला.
आपल्यावर जळणारे लोक या वस्तूचा वापर करून आपल्यावर करणी बाधा करत असतात. ही माहिती तुम्हाला कशी वाटली आम्हाला कमेंट करून सांगा. हा व्हिडिओ तुम्ही पूर्ण बघितला त्याबद्दल धन्यवाद. चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.